Navi Mumbai मध्ये विमानतळ प्रकल्पग्रस्तांनी जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. जलसमाधी घेण्यासाठी प्रकल्पग्रस्त ओवाळी खाडीमध्ये उतरले. सिडको आणि राज्य शासनाला कंटाळून प्रकल्पग्रस्तांचं हे आंदोलन सुरू आहे. प्रकल्पग्रस्तांना नोकरी आणि रोजगार मिळावा, भरावामुळे बाधित झालेल्या गावांचं तात्काळ पुनर्वसन करावं आणि संपादित जमिनीची नुकसान भरपाई मिळावी या मागण्यांसाठी jalsamadhi Andolan केलं जातंय. पोलिसांकडून या प्रकल्पग्रस्तांची सध्या मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Navi Mumbai विमानतळ बाधितांचे सध्या आंदोलन सुरू आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून. स्वाती, सध्या प्रकल्पग्रस्तांकडून जलसमाधी आंदोलन केलं जातंय, सध्या मनधरणी करण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहे?
सध्या हे आंदोलन सुरू आहे आणि Police या आंदोलनकर्त्यांना जी खाडी आहे त्या खाडीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, पण आंदोलक मोठ्या संख्येने खाडीमध्ये उतरले असल्यामुळे पोलिसांना ते शक्य होत नाहीये. मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते खाडीमध्ये उतरलेले आहेत. एकंदरीतच अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, सिडको त्या पूर्ण करत नाहीये, त्यामुळे उद्रेक होऊन हे आंदोलन करण्यात येत आहे आणि Police या आंदोलकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
नक्कीच स्वाती, त्यामुळे आता कशा पद्धतीने यांची मनधरणी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.